गिरगाव धुळीच्या साम्राज्यात रखडलेल्या रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात, आता भेटणार का ग्रामस्थांना मोकळा श्वास? गिरगाव ते मालेगाव या मुख्य रस्त्याचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलं होतं. रस्त्यावर उघडी पडलेली गिट्टी, मोठ्या प्रमाणात उडणारी धूळ आणि धुळीचे लोट यामुळे ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन अक्षरशः त्रस्त झालं होतं. शालेय विद्यार्थी, दुचाकीस्वार, वाहन चालक तसेच ज्येष्ठ नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. या प्रश्नाबाबत ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. अखेर संबंधित यंत्रणेला जाग येताच रखडलेल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सध्या रस्त्याची दुरुस्ती व हॉट मिक्सिंग सीसी रोड प्रक्रिया सुरू असून काम पूर्ण झाल्यानंतर धुळीच्या त्रासातून ग्रामस्थांची सुटका होणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करताना सांगितलं की रस्ता वेळेत व दर्जेदार पद्धतीने पूर्ण व्हावा, जेणेकरून पुन्हा अशा समस्यांना सामोरे जावे लागू नये. आता तरी या रस्त्याचे काम लवकर पूर्ण होऊन गिरगावकरांना मोकळा श्वास मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क चॅनलसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव, वसमत.
Subscribe now and press the bell icon.